Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
धुळे शासकीय विश्रामगृहात कोट्यवधींचे घबाड, राजकीय वर्तुळात खळबळ. माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी केला थेट आरोप. राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपांना सुरुवात. धुळे शहराच्या शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक 102 मध्ये तब्बल 1,84,84,200 रुपयांची रोख रक्कम आढळून आल्याने एकच खळबळ उडाली. विशेष म्हणजे ही खोली आमदार अर्जुन खोतकर यांची स्वीय सहाय्यकाच्या नावावर गेल्या काही दिवसांपासून नोंदणीकृत होती. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात आरोप प्रत्यारोपांना सुरुवात झाली आहे. माजी आमदार अनिल गोटे यांनी या प्रकरणी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केलाय. हे पैसे विधानमंडळ अंदाज समितीच्या 11 आमदारांना देण्यासाठी आणले असल्याचा दावा गोटे यांनी केलाय. गोटे यांचा रात्रीपासून ठिय्या, पोलिसांची उशिरा कारवाई. अनिल गोटे यांना या संदर्भात माहिती मिळताच त्यांनी रात्री 10 वाजल्यापासून शासकीय विश्रामगृहातील खोली क्रमांक 102च्या बाहेर ठिय्या मांडला. गोटे यांच्या मते त्यांनी अनेक अधिकाऱ्यांशी संपर्क साधूनही कोणीही चौकशीसाठी लवकर पोहोचले नाही. अखेर रात्री उशिरा पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. पहाटे 1 ते 4 वाजेपर्यंत या प्रकरणाची चौकशी करण्यात आली आणि खोलीतील पैशांची मोजणीही करण्यात आली. पैशांचा उद्देश अजूनही गुलदस्त्यात. सध्या तरी हे पैसे कोणी आणि कशासाठी आणले याचा खुलासा झाला नाही. मात्र माजी आमदार अनिल गोटे यांनी लावलेल्या खळबळजनक आरोपामुळे या प्रकरणाला वेगळे वळण लागले. त्यांच्या मते शासकीय अधिकाऱ्यांनी विधिमंडळाच्या अंदाज समितीवरील आमदारांना देण्यासाठी हे पैसे आणले होते. या प्रकरणामुळे धुळ्याच्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. या चौकशीअंती काय गौड बंगाल समोर येते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातून विशेष स्थान नवापूर तालुक्यातून धुळे येथे चिरीमिरी देण्यासाठी गेले होते अशी जोरदार चर्चा नवापूर शहरात आहे.
भाऊ, मोबाईल बाजूला करा.
रेस्ट हाऊस 102 नंबरची रूम कुठे आहे?
लाच म्हणून स्वीकारलेली.
काय? आणि खाजगी लाच राहून गेले तिथे. काय?
2 मिनिटं.
हा, अहो, यांनी सर, म्हणजे तुमची काही जबाबदारी आहे का नाही? मी सांगतो तुम्हाला, इथे जी कमिटी आलेली आहे दौऱ्यावर, त्यांच्यासाठी गोळा केलेले 5 ते 5.5 कोटी रुपये या 102 नंबरच्या रूममध्ये गोळा करून ठेवलेले आहेत.
त्यांच्या रूमला जो व्यक्ती ना, त्याच्या नावावर हा रूम आहे अण्णा.
Rest house, Dhule rest house.
Bhushan भाऊ, 2 मिनिटं बोलतो.
अहो, SP येत नाही ना. SPला केला फोन मी, तुम्ही करा.
काय कलेक्टर सांगा, सांगा कमिशनरला सांगा.
आता त्यांचा हात आहे सर.
मी तुम्हाला सगळ्या पत्रकारांना यासाठी बोलवलं आहे, त्या रेस्ट हाऊसच्या रूम नंबर 102मध्ये 5 कोटी रुपये आणलेले आहेत. जी समिती आलेली आहे, अंदाज समिती, त्यांच्या आमदारांना वाटण्याकरता आमचा माणूस आज दिवसभर मी इथे ठेवला होता. सकाळपासून वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे लोक येत होते आणि या ठिकाणी थैल्या घेऊन जात होत्या. काय
तुम्ही बाकीच्या तिकडे जाणार काय आहे?
आणि म्हणून मी संध्याकाळी ज्या वेळेला एरियाचं थांबलं त्यावेळेला मी संध्याकाळी या ठिकाणी कुलूप लावलं आहे. बघून घ्या कुलूप.